एकदम ताजं फ्रेश असं
ताजं फ्रेश ताजं फ्रेश असते मटण. एक खोबरं तेल.
जाग्यावर पलटी होते डायरेक्ट.
फूड मॉर्निंग फूडीज, आज मी तुम्हाला सकाळी सकाळी मटन बिर्याणी खायला घेऊन आलो आहे. तुम्ही म्हणसाल ह्याला काही कळतंय का नाही, सकाळी सकाळी मटन बिर्याणी खायला घेऊन आला आहे. ॲक्च्युली कसं आहे माहीत आहे का, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये या मटन बिर्याणीची पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मला लवकर यावं लागतं आणि जो या मटन बिर्याणी खाण्याचा टाईम आहे तो बारा एक नंतर आहे, त्यामुळं तुमच्यासाठी मी लवकर या ठिकाणी येतो आहे. आणि कोल्हापुरातील मी तुम्हाला तीस वर्ष जुनी बिर्याणी, ती पण मटनची, ती कशी बनते त्याची पूर्ण प्रोसेस रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि आपल्या व्हिडिओचं एक खासियत असतं किंवा वैशिष्ट्य आहे की जे ऑलरेडी प्रसिद्ध आहेत किंवा जे भरपूर फेमस आहेत, लोकं भरपूर त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी मी शक्यतो जात नाही, कारण असे प्लेस पण काय आहेत जे लोकांना माहीत नाही किंवा कमी लोकांना माहीत आहे, पण तिथं चांगली टेस्ट आहे, तर त्या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न असतो. त्यासाठीच मी आज आलो आहे एस बी बिर्याणीला. हे शाहूपुरीमध्ये आहे. याचा पूर्ण पत्ता मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही या एस बी बिर्याणीला भेट द्या आणि करूयात आपल्या या मटणाच्या रेसिपी बिर्याणीला सुरुवात. तर पुढे आज मी तुम्हाला शाहूपुरी सहाव्या गल्लीत घेऊन आलो आहे. या ठिकाणी लखन होंडा म्हणून आहे, त्याच्याबरोबर समोरील बाजूस ही एस बी बिर्याणी आहे. गेली तीस वर्ष झालं या ठिकाणी मस्त चवीची मटण बिर्याणी मिळते आणि ही मटण बिर्याणी खाण्यासाठी प्रचंड अशी गर्दीसुद्धा असते. आणि काका आतमध्ये मस्त अशी या मटण बिर्याणीसाठी लागणारं प्रिपरेशन करत आहेत, तर तेच प्रिपरेशन पूर्ण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूर्ण रेसिपी तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि हे एस बी बिर्याणी एकदम अशा छोट्याशा गाळ्यामध्ये आहे आणि या ठिकाणी स्वच्छता बघा, गेली तीस वर्ष झालं या ठिकाणी हे व्यवसाय करतात, पण जुन्या फरशा जरी असल्या तरी एकदम स्वच्छ अशा आहेत. आणि या ठिकाणचं जो सेटअप आहे तो सुद्धा एकदम नीटनेटका आहे, एकदम स्वच्छ वातावरणात या ठिकाणी बिर्याणी बनवली जाते. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सर्व स्वच्छता किंवा किचन कसं आहे त्या पूर्ण गोष्टी सांगत असतो किंवा दाखवत असतो, कारण त्या गोष्टी चांगल्या असेल तरच त्या जेवणाला एक चांगली टेस्ट म्हणा किंवा खायला पण मजा येते किंवा योग्य प्रतीचं जेवण आपल्याला दिलं जातं आहे किंवा बनवलं जातं तिथं. तर आता या ठिकाणी काका कटिंग करायला लागलेत कांदा. टोटल कटिंग करायला किती वेळ लागतोय?
तासभर जाते.
तासभर, म्हणजे एक तास प्रिपरेशनला लागणार आहे आपल्याला.
हो, एक तास जातो
आणि त्यानंतर बिर्याणी बनायला
ते पण तासभर जाते.
त्याला पण तास.
एक तास.
म्हणजे मंडळी मी तुमच्यासाठी दोन ती दोन अडीच तास आधी आलो आहे. आणि काका जे आहेत गेले वीस वर्ष झालं या ठिकाणी मस्त अशी ही मटण बिर्याणी देतात. आणि काका आज आपण किती किलो बिर्याणी बनवणार आहोत?
आज बारा किलो मटण आहे.
बारा किलो मटण, दहा किलो तांदूळ.
हां, आणि दहा किलो तांदूळ आहे.
म्हणजे ॲक्च्युली बारा किलोच टाकलं पाहिजे ना तांदूळ?
नाही, मटण आम्ही जास्त टाकतोय.
मटणाची क्वांटिटी जास्त आहे.
हा जास्त.
बर बर. आणि जास्तीत जास्त आपल्याकडे किती किलो बिर्याणी बनवली जाते? म्हणजे तुमचे ठरलेले दिवस आहेत ना, या ठिकाणी या दिवशी एवढे?
सतरा किलो तांदूळ असतो ते.
बर, सतरा किलो.
हा आणि एकोणीस किलो मटण असतो जास्त.
सतरा किलो तांदूळ आणि एकोणीस किलो मटण. बापरे, किती मोठ्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी बिर्याणी बनते. आणि खाणारे वर्ग बघा, ही पूर्ण बिर्याणी फस्त करून टाकतोय.
नमस्कार कोल्हापूर. आता मटण शिजायला टाकतोय. भांड्यात ठेवलंय, भांड्यात थोडं तेल टाकतोय.
आणि हे मटण किती किलो आहे?
हे मटण आता दहा किलो आहे. आज दहा किलो मटण आहे. मटण फ्रेश असते, धुवून घेतले असते.
बर, एकदम ताजं फ्रेश असं मटण.
ताजं फ्रेश ताजं फ्रेश असते मटण. आता भांड्यामध्ये मटण टाकतोय, मीठ टाकतो आता, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि हल्दी टाकतोय आता. आता पाणी टाकतोय.
म्हणजे आपली बिर्याणी बनवण्याची पद्धत वेगळी आहे, म्हणजे कारण आपली पुलाव बिर्याणी बनणार आहे त्यामुळं पद्धत ही ती वेगळी आहे.
हा बरं, हा बोला. आता पंधरा ते वीस मिनिटं जरा टाकून देतोय मटण शिजायसाठी. पंधरा मिनिटं झाले आहेत, मटण शिजलंय आता.
वा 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 वा, ते आपलं मटण आता बघू बघू, वा वा, एकदम मऊसर शिजले.
मटण आता शिजून झालंय. मी तुम्हाला मटण सुक्याचं आणि रशाची ते फोडणी कशी देतात ते दाखवतोय.
तर त्यासाठी हे तेल आपलं कुठलं आहे? म्हणजे कोणतं तेल?
सरकी दिलं आहे.
सरकी, एकदम फ्रेश तेल आहे.
हां, फ्रेश तेल असते.
पातेले पण एकदम स्वच्छ असे धुतलेले आहेत. आणि शेगडी पण तुमची जुनी दिसते, म्हणजे साधारण किती वर्ष झाले त्या शेगडीला?
तरी दहा वर्ष आले आता.
दहा वर्ष. बापरे, तरी नीट नेटके आहे बघा. आणि हा लोगो पण बघा, ही वेगळी कुठली तर शेगडी आहे.
जुनी शेगडी आहे, जुनी शेगडी आहे ते.
कुठली? हा हा, फक्त प्रॉब्लेम हा झाला या शेगडीला आहे ना, बाकी शेगडी एकदम टकाटक आहे.
होय, तुटला समजा.
एवढं सगळं करून पण टापटीपणा आहे इथं.
तेल आता चांगलं तापलंय. कांदा टाकतोय आता तेलामध्ये.
कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे ना.
हा बारीक कट करून देतोय
स्लाइस कांदा आपल्याला ह्यासाठी लागणार बिर्याणीला.
बिर्याणीसाठी आणि खाण्यासाठी.
आता हे जे बनवणार आहे आपण तो त्यासाठीचा मसाला.
सुक्यासाठी मटण सुकं हां मसाला. सुक्यासाठी आता कांदा भाजला आहे, टॅमॅटो कापून टाकतोय आतमध्ये. मटेरियल पण आम्ही चांगलं चांगलं वापरतो असं.
आणि मटेरियल चांगलं वापरल्यामुळे चांगली चव सुद्धा येते.
हां, टेस्ट चांगले येते मटेरियल चांगलं वापरल्यामुळं,
म्हणजे आपलं कोणत्या गोष्टीत कॉम्प्रोमाइज नाही, जे आहे ते चांगलं क्वालिटीचं वापरायचं.
प्रॉब्लेम नाही.
त्यामुळे तुम्ही तीस वर्ष या ठिकाणी मस्त मटन बिर्याणीचा व्यवसाय करता. कांदा भाजल्यानंतर मस्त हे टोमॅटो
टॅमॅटो याच्यामध्ये आलं लसूण टाकतोय,
आणि कोथिंबीर पण आहे.
कोथिंबीर पण आहे, मिक्स आहे ते.
आणि इकडं आपण काय बनवतोय हा रस्सा
हे रशासाठी टाकतोय आलं लसूण,
आणि या ठिकाणी ग्रेव्ही.
गिरवी, हल्दी, गरम मसाला टाकतोय, लवंग, दालचिनी, काली मिरी, हे थोडं टाकता लागतंय. हे पोरग्यान तांदूळ आणाय चमक, तिडा चमक म्हणून आहे, पन्नास कॅरेट. आता सुक्यामध्ये मी चटणी टाकतोय,
आपली कोल्हापुरी कांदा लसूण मसाला ना,
कोल्हापुरी, हा को कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी
आणि कोल्हापूरची आपली हीच खासियत आहे या चटणीची.
हो वापरतोय.
आपला ह्या रश्श्यासाठीचा
हा मिरची पावडर
म्हणजे ह्याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला नाही वापरत,
ना वापरत, फक्त बुक्का मिरची पावडर वापरतोय. खोबरं, तीळ आणि ल लवंग हे आहे, नारळाचं येते. हे सुक्यासाठी मसाला टाकला आहे. आता रशासाठी मसाला टाकतोय,
रश्श्यासाठी पण तोच.
हा तोच मसाला.
मीठ टाकतो, चवीनुसार मीठ टाकायचं. आता मटणाचा अन्नी टाकायचं सूप रशामध्ये.
आणि हा मसाला याच्या
आता मटणात टाकायचा. घरगुती टाईप आम्ही तयार करतोय.
हा आपला रस्सा तयार झाला.
रसा तयार झाला.
आणि इकडं ही मस्त अशी ग्रेव्ही सुद्धा
गिरवी पण एक अर्धा तास अर्धा तास
मिळणार, सगळ्यांना मिळणार.
टाकून ठेवतोय.
आता किती वेळ त्याला परत हे करायचं?
एक दहा मिनटं, दहा दहा मिनटं
दहा मिनिट. आणि इकडं मस्त झणझणीत आपला हा रस्सा तयार झाला.
रसा
जरा तर्री दाखव की, तर्री कोल्हापुरी आपली.
तरी दादा थांबा, उकळायचं. आता चांगलं तापलंय, तेलामध्ये कांदा टाकतोय. आता कांदा भाजून भाजून घेतलाय. आता वरनं तांब्या टाकतोय.
टोमॅटो आपण कमी वापरतो जरा बिर्याणी.
हो, टोमॅटो कमी.
आपली दम बिर्याणी बनणार आहे की कशी, कोणती बिर्याणी बनणार आहे?
मटन पुलाव टाईप.
मटन पुलाव आहे.
हां, पुलाव टाईप.
पुलाव बिर्याणीलाच बिर्याणी म्हटलं जातं.
हां, बिर्याणी मटन. कांदा टोमॅटो भाजून घेतला आता. आता पहिला गरम मसाला टाकतोय दहा किलोसाठी.
आपला घरगुती गरम मसाला.
गर हा घरगुती गरम मसाला टाकतोय.
याच्यामध्ये काय काय तरी
लवंग, दालचिनी, काळी मिरी येते, बदाम फूल. आता कोथिंबीर टाकतोय. आलं लसूण पेस्ट टाकतोय आता.
कोथिंबीर पण आहे ना
हा, कोथिंबीर पण आहे त्याच्यात. आता मीठ टाकतोय. कस्तुरी मेथी. मटणाचं पाणी टाकतोय.
या स्टॉकमध्येच आपण राईस शिजवणार ना?
हा, या स्टॉकमध्येच. आता गरम पाणी टाकतोय. आमचा आता तिरडा स्पेशल चमक तांदूळ आहे, पन्नास कॅरेट.
आपला जरा बारीक येतोय तुकडा.
हा तुकडा आहे, पन्नास कॅरेट असतंय.
हो.
आता राईस हळूहळू शिजत आला आहे.
आणि टोटल किती वेळ लागणार आहे शिजायला?
अजून आता शिजायला एक वीस मिनटं पाहिजे तरी.
बरं, म्हणजे आपण झाकून याला ठेवणार.
हां, झाकून ठेवणार.
आणि या राईसचा अरोमा खूप छान येतोय. मसाले जे टाकलेत ना खूप छान एक अरोमा यायला लागला याचा.
हा वा. आता मटण टाकतोय मी. राईस एक ऐंशी टक्के शिजला आहे.
म्हणजे ही आपली पुलाव बिर्याणी.
हां, पुलाव बिर्याणी
या अशा राईसमध्ये मटण टाकून शिजवलं जातं, त्यामुळे आपण याला पुलाव बिर्याणी म्हणतो.
हां शिजवलं जातं आहे,
कोल्हापुरात पुलाव बिर्याणी नावानं प्रसिद्ध आहे आपण.
खूप फेमस आहे. हे दम दाखवण्यासाठी पंधरा मिनटं ठेवतोय. एक वीस मिनटं वीस मिनटं जरा खाली तवा ठेवलाय, वरती भांडं ठेवलंय लागू नये म्हणून. आता एक वीस मिनिट लागतील बरोबर, दाखवून द्यायचं, तयार होते नंतर बास्केट.
त्यानंतर आपला पुलाव बिर्याणी तयार.
आता दम दाखवून झाले, तूप टाकायचं पाहिजे.
वीस मिनिटं झाले. वा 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 वा, मस्त जायकेदार दमदार बिर्याणी पुलाव तयार. बरोबर वीस मिनिटं झाली.
बस.
हा,
मटण सर्वकडे मिक्स झालं पाहिजे पुलावामध्ये, द्यायला बरं पडतंय. तूप टाकतोय.
तुफान काय अजून फ्लेवर येतोय,
हो, तुपान जरा फ्लेवर चांगला येतोय, स्वाद चांगला येतोय, परत खायला मजा येते.
खायला मजा येते. आणि परत
आता एक पाच मिनटं फक्त तूप मुरण्यासाठी.
म्हणजे तूप टाकलं म्हणून आपण परत दम देतोय.
हां, तर पाच मिनटं.
आणि तसं बघायला गेलं तर आपला हा बिर्याणी पुलाव तयार आहे.
झालं.
तर आता पाच मिनिटात आपला हा बिर्याणी पुलाव तयार होतोय. तोपर्यंत या ठिकाणी खवय्ये बघा या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. एक फॅमिली आहे, समोर दादा आलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा हे बिर्याणीची वाट बघतायत कधी बनते. खवय्ये असावं तर असे बिर्याणी बनते तोपर्यंत येऊन बसलेले आहेत.
महिन्यातनं पंधरा दिवस आम्ही असतो इथे.
किती दिवस
महिन्यातून पंधरा दिवस असते, पंधरा ते वीस दिवस आमची बिर्याणी.
इथं तुम्ही बिर्याणीला कायम?
काय माहिती आहे त्यांना मालकांना.
<laughs> नाही, नेहमीचे कस्टमर आहे तुम्ही, त्यामुळे येऊन बसलं तरी काय हरकत नाही, पण बिर्याणी खाणार.
नेहमीच्या खाऊनच जायचं.
सुरेश आले नाव काढलं.
नमस्कार कोल्हापूरकर, मी सुरेश दिनकर भोपळे, एस बी हॉटेलचे ऑनर. हे माझा बिझनेस मी एकोणीसशे एक्क्याण्णवपासून चालू केलेला आहे. त्यावेळी माझे पार्टनर होते बबन मनगुळे म्हणून, त्यांच्यामार्फत हा चालू केलेला. तर आज उदयास त्यांच्यामुळे साथीनं आज उदयास आलेला आहे आणि त्यांच्या ह्याच्यामुळे आम्ही आज कोल्हापुरात नाव झालेलं आहे आमचं एस बी बिर्याणी म्हणून. त्यांच्या आशीर्वादामुळे आज सगळे आम्ही दिवस बघत आहे. माझ्याकडे स्पेशलमध्ये मटन बिर्याणी, मटन चपाती हे दोनच आयटम असतात माझ्याकडे. वेळ बारा वाजल्यापासून दोन अडीच ते तीन वाजेपर्यंत चालू असते.
सुट्टी कधी असते का?
सुट्टी सोमवारी असते, दर सोमवारी सुट्टी.
दर सोमवारी सुट्टी.
धन्यवाद, सगळ्यांचा आभारी आहे.
आम्ही राहणार नंदगाव, इथून वीस पंचवीस किलोमीटर लांब आहे. आपण फक्त बिर्याणी खाण्यासाठी इथं महिन्यातून पंधरा वेळा येतोय. इ- इतकी भारी बिर्याणी आहे की नादच कराय नाही, नाद खुळा, जाग्यावर पलटी होते डायरेक्ट.
गेली वीस वर्षे मी बिर्याणी खातोय, आहे तीच टेस्ट, टेस्ट is best.
एकदम एक नंबर बिर्याणी आहे. अशी बिर्याणी मी कधी खाल्ली नाही.
बिर्याणी एक नंबर आहे.
मी गेले पंधरा वर्षापासून इथं एस बी बिर्याणी खाण्यासाठी येत आहे. माझे गाव मूळ गाव चंद्र इथून तीस किलोमीटर लांब आहे आणि गेल्या पंधरा वर्षापासून मी इथं बघत आहे. इथली टेस्ट सर्व्हिस म्हणजे जशी पंधरा वर्षापूर्वी होती तशीच आहे. मी आजपर्यंत कोल्हापूर, मुंबई वगैरे इथं बिर्याणी खाल्लेली आहे, पण इथली चव कुठेच मला आजपर्यंत भेटलेली नाही. त्यामुळे मी घरी जाण्यासाठी इथून पाच पार्सल घेतलेले आहेत. तसेच मी दोन चपातीची ऑर्डर दिलेली आहे. तुम्ही एकदा नक्की अवश्य एस बी बिर्याणीला भेट द्या.
नमस्कार कोल्हापूर. मी आठ वर्षापासून इथं येतो आहे खायला आणि पुण्याहून येतो मी. जेव्हा पण येतो पुण्याहून दुपारचं जेवण इथंच करतो. मटण अप्रतिम आहे.
तर फुडीज आपण बघितलं या एस बी बिर्याणीची जी पुलाव बिर्याणी प्रसिद्ध आहे ती कशी बनते, सोबत हे मटणसुद्धा जे मसाल्यामध्ये कसं बनवलं जातं आणि रस्सासुद्धा, हे सुद्धा पूर्ण आपण याची रेसिपीसहित बघितलेलं आहे. आता वेळ झालेली आहे हे पदार्थ टेस्ट करण्याची आणि मी सगळ्यात आधी या मस्त अशा या मटण पुलाव बिर्याणीपासून सुरुवात करतो, कारण याच्यासाठी मी खास या ठिकाणी आलो आहे.
तर काय देऊ दोघांना मटन चपाती?
आणि याच्यामध्ये मटणाचे पीस बघा एवढे भारी कुक झालेले आहेत ना, लगेच तुटतात. आणि हा राईस जो यांचा स्पेशल आहे आणि हा पहिला बाईट. हम्म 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 नाद खुळा लय भारी. आणि ह्याच्यामध्ये आपण मसाले बघितले, मोजकेच मसाले टाकलेले आहेत, अति मसाल्याचा वापर केलेला नाही. यांचा जो गरम मसाला आहे आणि त्याच्यामध्ये जे काही मसाले आहेत नाद खुळा चवीचे आहेत. आणि पुलाव हा थोडासा असा चिकट आहे, कारण पुलाव असाच असतो खायला. खरंच नाद खुळा चवीचा तांदूळ आहे हा. आणि या ठिकाणी तुम्हाला मटण चपातीसुद्धा मिळते. मटणाचे मस्त असे चार पीस आलेले आहेत. हा मस्त नळीचा भागसुद्धा आलेला आहे. ओ हो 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 भाई,
हॅलो दादा.
एक नंबर चव, एक नंबर झणझणीत आहे अजून. आणि चपात्यासुद्धा बघा, अशा मोठ्या चपात्या आहेत, यासुद्धा मस्त बाईट येतो चपातीबरोबर या मस्त अशा मटणाचा, सोबत ग्रेव्ही. ग्रेव्ही पण आपण बघितलेलं आहे कशा पद्धतीने बनते, पूर्ण रेसिपी घेतलेली आहे. कौतुक करावं तेवढं कमी आहे, एवढं भारीतलं हे जेवण आहे. कांदा लिंबू तुम्हाला अजिबात कमी पडू देत नाही. रस्सासुद्धा वड की वड नुसतं कंटिन्यू चालू असतं, देत असतं. आणि बिर्याणीसोबतचा हा रस्सा एकदम झणझणीत आहे, तोही मी आता टेस्ट करतो. ओ हो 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 हो, मटणाचा स्टॉक आणि मसाले लय भारी, खरंच नाद खुळा म्हणजे खुळं करणारं हे जेवण आहे इथलं. बिर्याणी हे सगळं पुलाव एक नंबर.
हा बरोबर सांगा.
तर फुडीज इथले पदार्थ एक नंबर चवीचे आहेत. तुम्ही नक्की या एस बी बिर्याणीला भेट द्या आणि याची चव तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.